न्यूज निपक्ष नी नी आणि निर्भीड न्यूज चॅनल मला देशातल्या धर्तीला सर्वसोबत विचारांचा परिचय म्हणून ही धरती जातीपतीच्या देशाला कधीही बळी पडणार <प्रुणार> नाही या तालुक्यामध्ये मान असो कोरोना असो अप्रूप असो फेलवाल असो या नद्यांनी केवळ मातीला आणि शेतीला समृद्ध केलं नाही तर त्या नद्यांच्या खोऱ्यातील गोर गरीब सर्वसामान्य माणसाला संवेदनशील नव्या आणि पाण्यासारखं निर्मळ बनवू नये या तालुक्यासाठी ती गोर गरीब जनता अवरात्र तालुक्याचे झते आबा स्वर्गीय आबासाहेब असतील स्वर्गीय केशवराजी राऊत साहेब असतील भागोरे साहेब असतील जवळचे काकासाहेब सौंक्य पटील असतील नाद्याचे वसंतराव पाटील असतील जगन्नाथ तात्या निघाडे असतील संभाजीराव सेंडे असतील यांच्यासारख्या दूरदृष्टी कर्तृत्ववान माणसाने हा तालुका उभा केलेला आहे तो त्या तालुक्याला विचारांचं एक प्रतिष्ठान आहे आणि आज मान्य माणसाला केंद्र मानून केंद्र बिंदू मानून समाजकारण आणि राजकारण केलं आज तालुक्यामध्ये के काय परिस्थिती आहे कोणत्याही सहकारी स्र... प्रशासकीय कार्यालयामध्ये माझी मायमावली गरीब जनता गेली असताना काम नेहमी त्या पाणी परिषदांना होती म्हणूनच या तालुक्यात टेंडू म्हैसाळ सारख्या योजना वास्तवा आल्या बाबासाहेबांनी सांगितलं होत जरी दुष्काळात जन्मला असलो तरी पाणी आणल्याशिवाय जन्म आणि त्याच्यासाठी कष्टासाठी वार स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब असतील माननीय मंत्री महोदय नितीनजी गडकरी साहेब असतील यांनी आपल्या भाषणामध्ये टेंबूर म्हैसाळ साठी कोणी कष्ट केलं हे वारंवार सांगितले मला तुमच्या सारख्या प्रामाणिक जनतेला सांगायची गरज नाहीये भाई साहेबांच्या प्रयत्नातून बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या मानदेशात फळ बाबा लागवड रोजगार हमीमध्ये संयुक्त करून घेतले आणि रोजगार हमीच्या माध्यमातून या तालुक्यातून तालुक्यात आणि आसपासच्या मानदेश पट्ट्यातील तालुक्यात आणि डाळिंबाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली हा ता तालुका डाळिंबाचा तालुका म्हणून एक ओळख होती आज परिस्थिती बिकट आहे भाई तुम्हाला विनंती करतो तुम्ही मध्ये असता दर आठवड्याला कॅबिनेट मध्ये असता आमच्या तालुक्याच्या वतीनं आणि या मानदेश पट्ट्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या वतीनं त्या सरकार समोर आमची विनंती मांडला भाई आपण चारा छावणीच्या बिलासाठी प्रयत्न केले बोलत असताना आत्ताच भाईनं सांगितलं की काही थोड्या दिवसातच त्या चारा छावणीच्या चालकांची बिल सरकार देणार आहे वारंवार हे सरकार सांगत की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तुम्हाला पाहिजे असेल तर पीक विमे भरा गोरगरीब शेतकरी पीक विम्याची रक्कम भरतो रामशा तालुक्यातील तीन मंडल मागच्या तीन चार वर्षापासून त्या पीक विण्यापासून वंचित आहे लवकरात लवकर आपण त्या पीक विण्यासाठी सरकार पुढे आमचं गाणं मांडणार या तालुक्यातील तीन तीन चार चार पिढ्याने आबासाहेबांवर आणि शेतकरी कामगार पक्षावर पुरोगामी विचारावरती प्रेम केले भाई एक निष्ठता काय असते अक्ष दोन अडीच वर्षामध्ये फिरत असताना या तालुक्यातील आणि मतदारसंघातील गरीब घटकांना भेटत असताना वारंवार मला बाबासाहेबांची आठवण होते ज्या पद्धतीने या शेतकरी कामगार पक्षाच्या महाविकास आघाडीतील सर्व घटकातील पक्षाच्या पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांनी जनतेने आबासाहेबांना अकरा वेळा विधिमंडळात पाठवलं पण पाठवताना आज मला तुम्हाला सांगायचं एक निष्ठ काय असत भाई आबासाहेबांच्या विधानसभेच्या निवडणुकी दिवशी जर या जनतेच्या एखाद्या घरामध्ये त्या कुटुंबातील सदस्याच दुःख निधन झालं तर या कार्यकर्त्यांनी आबासाहेबांची निवडणूक महत्वाची बघितली बाजूच्या घराला सुद्धा पळू दिलं नाही अगोदर गावातलं पूर्ण मतदान केलं आणि मग त्या कुटुंबातील सदस्याचा अंतविधी केला अशी ही एकनिष्ठ जनता आहे भाई काही <ख़ाँगा> या ठिकाणी शहरामध्ये सुरेश दादा पार्सलचा विषय बऱ्याच वेळा चर्चेला येतो जनता या तालुक्यातील दलित बहुजन समाजातील शेतकरी कष्टकरी वर्गातील जनता कुणाचं पार्सल कुठं पाठवायचंय शेतकरी कामगार पक्षाचा डाव्या विचारातील पक्षांचा हा लाल बावटा आहे या लाल बावट्याला या तालुक्यामध्ये हिनवलं जात हा लाल बावटा कष्टकरी कामगार शेतकरी वंचित नाही रे वर्गाचा हा लाल पावटा या लाल लालबावट्याला हिरवत असताना या घटकांच तुम्ही अवमान करताय याची जाणीव तुम्हाला नाही हा देश कामगारांनी उभा केलेला देश आहे त्यांच्या बलिदानाचा अवमान तुम्ही करताय भविष्य काळामध्ये हीच जनता तुम्हाला तुमची जागा जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही ऐकलं दादा ऐकलं <laughs> त्याच कारण आहे सांगतो हा शेतकरी कामगार पक्ष पार्टी तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि आबासाहेबांनी साठ सत्तर वर्ष राजकारण करत असताना विविध सहकारी संस्थांचे संचालक मंडळ नेमत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार आबासाहेबांनी नेहमी या केडरलाच विश्वासात घेऊन के निर्णय घेतले निश्चितपणे भविष्य काळात सुरा मी असेल आणि दादा असतील किंवा या पक्षाचे दादासाहेब दादर असतील तेव्हा सर्वांनाच विश्वासात घेतल्याशिवाय एक कार्यकर्त की मतदार लोकसभा शक्कर कामगार पक्षा ने लड़वा सर्वज मिले विनंती कर इंडिया आघाटी तीन सर्व पक्षश्रेष्ठींना तुम्ही विचारला करा की हा मतदार मतदारसंघ इंदिरा गाडीतून शेतकरी कामगार पक्षाला द्यावा इंदिरा गाडीनं आपली मागणी मान्य केली मी स्वतः विश्वास देतो या जनतेला सोबत घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला जास्तीच्या जास्त मताधिक्याने आम्ही मारा मतदार लोकसभा मतदारसंघातून निवडून देऊ या शेतकरी मेळाव्याचं आयोजन करत असताना मागच्या मंगळवारी मंगळवारी बुधवारी आपल्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी बाईंना विनंती केली बाईंना तारीख मागितली मनाने अकरा तारीख अशी दिली तुम्हाला सांगताना माझ भरून येतो कारण ही जनता अकरा वाजल्यापासून दोन अडीच वाजेपर्यंत आबासाहेबांच्या प्रेमात होते आणि तुमच्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व घटकांसाठी दोन तीन तास उन्हामध्ये उभा होती कमी वेळात सुद्धा तुम्ही एवढ्या मोठे संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला पुरोगामिक <laughs> <नादया। laughs> <नादया। laughs> योग प्रदेश अध्यक्ष या नात्याने

तुमच्यासाठी मी तुमची सेवा करत नाही भविष्यकाळामध्ये या तालुक्यात काम करत असताना या तालुक्यातील आणि मतदारसंघातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे कष्टकरी शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे गरीब घटकांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे त्याचबरोबर अन्न वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांच्या पूर्ण झालेल्या आहेत पण त्यानंतरची मूलभूत गरज शिक्षण आणि आरोग्य या गोष्टींसाठी या फुलोनिया तालुक्यामध्ये मी काम करत राहील मी तुम्हाला वारंवार वेगवेगळ्या वे सभांमधून सांगतो मी एक डॉक्टर आहे माझे एक सामाजिक बांधिलकी आहे पांडुरंगाला प्रार्थना करेन कोणत्याही कुटुंबावर आरोग्याचा आघात होऊ नये पंझर कुठल्या घटकाला आरोग्यामधील वैद्यकीय क्षेत्रामधील मदत हवी असेल तर हाच बाबासाहेब देशमुख चोवीस तासातील डॉक्टर तुमच्यासाठी उपलब्ध राहील आणि तुमची सेवा करेन तोच विचार अबासाहेबांचा होता जाता <प्राथ> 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 जाता एवढच सांगेल या तालुक्यामध्ये डाळीन गेल्यानंतर इथल्या शेतकरी कष्टकरी वर्गाने दूध व्यवसायाकडे वळली आणि मागच्या काही महिन्यांमध्ये दुधाचे भाव पसरलेले आहेत काही या तालुक्यातील आणि संघातील कष्टकरी शेतकरी वर्गांकडून तुम्हाला विनंती करतो शासनाकडून दूधवाढीसाठी आपण विनंती करावी आणि लवकरात लवकर या कष्टकरी वर्गाला दूध दर वाढून तुम्ही मदत करावी उद्यापासून आपल्या मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सर्वात पवित्र महिना सुरू होतोय माझ्याकडून आपणा सर्वांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा देतो सर्वांना विनंती करतो हा जोड करा <ś issue> <Power Lip> था। मोठी घट्ट करा, करा।, करा। हा आपला एक निष्ठेचा विचार आहे एवढाच घट्ट राहिला पाहिजे इंडिया भाई गणपत्र देश